नमस्कार, वृंदावन शाही तडकामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आलू मटर कटलेटची रेसिपी. aloo matar cutlet हे अतिशय चविष्ट लागतात, एकदा नक्की करून बघा. सध्या तसाही मटारचा सीझन पण चालू आहे आणि इतर वेळी तुम्ही नक्कीच करून बघू शकता. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. सर्वप्रथम आपल्याला पातळ पोहे घ्यायचे आहेत, जे आपण साधारणतः चिवड्यासाठी वापरतो. नेहमी कांदे पोह्यासाठी जे वापरतो ते नाही, तर पातळ पोहे घ्यायचे आहे. आणि हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून भिजवून घ्यायचे आहेत. साधारण एक वाटीच्या प्रमाणामध्ये मी हे पोहे घेतले आहेत. नंतर या ठिकाणी आता बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे. कांदा शक्य तितका बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला. आणि कोथिंबीर घेतली आहे, दोन लवंगी मिरच्या घेतल्या आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. तर आलं लसूण मिरची हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. या ठिकाणी मी मटार वाफवून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता साधारण अशा प्रकारे. आणि या मटारला सुद्धा आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. आणि साधारण दोन मोठ्या साईजचे आणि एक छोट्या साईजचा बटाटा घेतला आहे. बटाटेसुद्धा शिजवून घेतले आहेत. आणि आता या ठिकाणी मी बटाटा किसून घेतला आहे. बटाटा किसून घेणं केव्हाही चांगलं, त्यामुळे cutlet व्यवस्थित छान लागतात, व्यवस्थित त्यामध्ये सर्व साहित्य मिक्स होते. आता ही मटारची पेस्ट करून घेतली आहे मी, थोडे फिरून घेतले आहे, पूर्ण जास्त बारीक पण करायचे नाही आहेत आपल्याला, मध्ये मध्ये मटार पण लागले पाहिजेत. तर हे मटार मी या बटाट्यामध्ये घातले आहे. आणि नंतर आता बारीक कापलेली कोथिंबीर आणि हा बारीक कापलेला कांदा मी घालणार आहे. कांदा थोडा हाताने बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला, कुस्करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होते की तो व्यवस्थित सगळीकडे मिक्स होतो. आणि आता यामध्ये किचन किंग मसाला मी घातला आहे, धने पावडर घातली आहे, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. हे सर्व घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. लिंबाचा रस पण घातला आहे, साधारण अर्ध्या लिंबाचा रस घेऊ शकतात, मोठा लिंबू असेल तर, छोट्या साईजचा असेल तर एक लिंबाचा रस. आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित हाताने आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. आणि नंतर आता यामध्ये ही जी आपण पेस्ट केली आहे आलं लसूण मिरचीची, ही पेस्ट घालायची आहे.
आणि पुन्हा एकदा सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचे आहे आणि हे पीठ मळून घ्यायचे आहे आपल्याला. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे हे तयार होते. आणि यामध्ये आपल्याला आता पोहे मिक्स करायचे आहे. पोहे मिक्स झाल्यानंतर आपण याचे पीठ मळणार आहोत. आधी फक्त मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता हे पोहे व्यवस्थित या मिश्रणामध्ये एकत्र करायचे आहे अगदी हलक्या हाताने. आणि नंतर हळूहळू आपण त्याचा गोळा बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले हे पीठ मळून तयार आहे कटलेटची. आणि आता आपण याचे लगेचच cutlet केले तरी चालतील किंवा काही वेळाने पण तुम्ही करू शकता. या ठिकाणी मी आपला हा उंडा असा तयार झाला आहे, गोळा, पिठाचा गोळा म्हणू शकतो आपण. आणि या ठिकाणी मी बारीक रवा घेतला आहे एका प्लेटमध्ये कटलेटला लावण्यासाठी. आणि आता छोटे छोटे गोळे क-, घ्यायचे आहे आणि ते हातावर व्यवस्थित थापून त्याचे आपण cutlet बनवून घेणार आहोत. जास्त जाड करायचे नाहीत, जास्त जाड जर केले तर ते शेकण्यासाठी त्रास होतो. आणि आता या कटलेटला आपण रवा लावून घेणार आहोत. रवा मी बारीक रवा घेतला आहे. तुम्ही ब्रेड क्रम्सचा पण वापर करू शकता, पण काहींना ब्रेड चालत नाही त्यामुळे मी रवा घेतला आहे. अशा प्रकारे आपण बाकी पण cutlet करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण बाकी पण cutlet करून घेणार आहोत. एका वेळेला जेवढे पाहिजे असतील तेवढे cutlet आपण एकदा बनवून ठेवू शकतो आणि नंतर ते एकदाच शेकायचे आहेत. तर आता मी या ठिकाणी बनवले आहेत साधारण आठ cutlet बनवले आहेत आणि तरी आपले एवढे मिश्रण बाकी आहे. तर आता हे मी साधारण शॅलो फ्राय करून घेते. कमीत कमी तेलाचा वापर आ-, आपण या ठिकाणी करणार आहोत. अतिशय हेल्दी रेसिपी आहे ही. तुम्ही वेट लॉस करत असाल तरीही खाऊ शकता, फक्त बटाटा अवॉइड करू शकता यामध्ये. आणि साईडला तेल सोडायचे आहे आणि यावर झाकण ठेवण्याची काही आवश्यकता नाही. आणि उलटणीने थोडे थोडे दाबायचे आहे की जेणेकरून हे सर्व बाजूने व्यवस्थित शेकले जातात.
अतिशय छान रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. पुन्हा जर गरज वाटत असेल तर तुम्ही तेल सोडू शकतात. या ठिकाणी मी लोखंडी तव्याचा वापर करते आहे, त्यामुळे तेल सोडण्याची आवश्यकता आहे. तुम्ही जर नॉनस्टिक तवा वापरत असाल तर कदाचित तुम्हाला आवश्यकता लागणार पण नाही. तर अशा प्रकारे बाकी इतर cutlet पण आपण शेकून घेणार आहोत. अतिशय झटपट होतात, काहीच जास्त साहित्य लागत नाही. तर ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा, एकदा नक्की करून बघा. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी वृंदावन शाही तडकाला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि रेसिपीजचे व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.